चला भात लावायला. आता मी प्रो दाखवते कसं. हा पप्पा दाखवते. Hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? तर आता सकाळ झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत नऊ नऊ वाजले सकाळचे. आणि आता मी ब्रेकफास्ट करून घेते आणि आपल्याला जायचं आहे फार्म हाऊसला, शेतावर जायचं आहे भात लावायला. थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल. तर डॅडी पहिलंच पुढे गेलेत, तर आता आम्ही तिघंजणं चाललो आहे. छोटी मी, गुड्डू आहे, मम्मी नाही आहे, ती बाहेर चालली आहे. सो त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे तिघंजणं. तर आता सगळं रेडी होऊन घेतो, आधी ब्रेकफास्ट करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. चला तर आता ब्रेकफास्ट करून घेऊया. इथे मम्मी वगैरे जसं ॲक्च्युली ना <laughs> घरामध्ये दोघं जण डाएटला आहेत, बाकी दोन जण दोन तीन जण तिघं जण नॉर्मल जेवण, कारण आपलं माझं पण फॅट लॉसचं डाएट चालू आहे त्याच्यामुळे. तर इथे बघा कॉर्न केलेत, बॉईल बॉईल कॉर्न आहेत. आणि आपण आता ओट्स, मी आता ओट्स घेते आणि ओट्स खाऊन घेऊया आपण मस्तपैकी. आणि ओट्स खाल्ल्यानंतर आता आपण जाऊया, निघूया लगेच फटाफट आपल्याला. तरी पण
साडेनऊला निघायचंय.
हां, नाईन थर्टीला आपल्याला तिथे निघायचं आहे. तिथे काय काय सिच्युएशन आहे, कसं काय ते तुम्हाला मी दाखवतेच. आणि पहिल्या फर्स्ट टाइम आम्ही चाललोय, म्हणजे असं काय करतोय, लावतोय भात वगैरे. भात बीत कधी लावला नाही आम्ही आणि फार्मिंग पण केली नाही. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे पप्पांचा पण आणि आमचा पण. आम्हाला तर येत पण नाही, पण आपण ट्राय करू. ओट्स आता ब्रेकफास्ट पण रेडी आहे आपला. चला आपण गुड्डूला विचारूया, गुड्डू काय करतोय, येतोय का नाही. गुड्डू तू पण येणार आहे ना
कुठे?
फार्मवरती?
हो, सोळाला उठवा, तुम्हाला सोळाला घ्यायला येणार आहे. अजून काय?
लावायला नाही येणार तू?
बघू बाबा. मला ते- मला नाही येणार.
त्याचा पण शेक चालू आहे, तो पण आपला प्रोटीन घेतोय, मी पण. आणि आपला व्ह्यू खतरनाक. चला निघ जाऊयात आता. चला निघा पटापट. चला आता निघतोय आम्ही. चलो ताई.
गाईस, माझा माझा मोबाईल कसा वाटला सांगा कमेंट मध्ये. बोल ना सांगायला.
मोबाईलचा व्हिडिओ पण येईल लव लवकरच. हिला मोबाईल
व्हिडिओ टाकतच आली ना तशी.
कसं जायचं?
कार.
काय?
आता एक आज सगळं सांग.
छोटीने टॉप घेतलाय. ताई, चलो
काय चाललं?
अपनी गाडी और आपण इथे घेतलेलं आहे बॉटल वगैरे काय काय लागते ते. हिने टोप घेतलाय चाय बनवायला.
हे
चाय नाही, चाय नाही तर ऍक्च्युली जेवण पण बनवायचंय. दुपारचं लंच आपल्याला तिकडेच करायचंय.
पप्पाचा ब्रेकफास्ट.
हा, तर दुपारचं लंच आपल्याला तिकडेच करायचंय. आणि तिथे आता माणसं पण म्हणजे तिथे कामाला पण आहेत, त्यांची पण सोय करायची आपल्याला. तर चला कसं काय होतं तुम्हाला मी दाखवते. तर आता निघूयात जायला. तर तिथे पोचून जाऊ आपण अर्ध्या एक तासापर्यंत, दहा वाजेपर्यंत. आणि मग नंतर तिकडे पोचल्यानंतर बोलते तुमच्याशी. आले नुसते.
माझा डोकं दुखायला लागलंय आणि स्प्रे पण मारला, एसी पण लावले, काच बंद केले, डोकं दुखतोय.
यो भात कोणाला दिलाय?
नाही, मला नाही माहित.
नको. चलो आ गए हैं यहाँ पे.
गाडीचं लावा ना शाळा इकडं. बाय ते फ्लावर बघ, ते फ्लावर बघ.
हा रेड रेड आलेत ग आता. हे मस्त झालंय ना आता. बाकी दुसरे होते सगळे ते हे झाले वाटतं. आता रेड रेड फ्लावर आलेत. चेंज कसं झाले? पावसाचे फ्लावर्स आहेत वाटतं ते. मस्त ना.
अगं ते बंद असतात ते सकाळी.
तर आता फार्मवर आलेलो आहे आणि बाजूला म्हणजे थोडं लांब तिथं शेत आहे. तर त्या शेतावरती आपल्याला भात लावायचा आहे, भात लावायला जायचंय.
राबायला जायचंय.
इथे डाळ पण होते मोठ्या टोपात चुलीवर आणि इथे गरम आहे. माय गॉड. आता भात बनवलाय मोठा. भाजी वा.
वापस.
वाफेची भाजी, सॉरी जवळ आहे ना.
वाप जाते ना.
हा ठीक आहे, नंतर दाखवते तुम्हाला. आता चाललोय, निघालोय आम्ही शेतावरती जायला. हे लोक पुढे पुढे चाललेत, गुड्डू आणि छोटी. आणि इथं काही पा आपण जाऊया असती असती कुठे बघूया. इथे आलोय, एकदम भारी आहे, ग्रीन ग्रीन. काय चाललंय काम, कसं लावतात भात आपला. आपण फर्स्ट टाइम भात लावतोय, ह्याच्या अगोदर कधीच म्हणजे भात लावला नव्हता. तर फर्स्ट टाइम पप्पा फार्मिंग करतात ते, आणि आपण आता भात लावणार आहोत. बघू हा एक्सपिरियन्स कसा वाटतो, कसं होतंय एक वर्ष म्हणजे लावून करून कसं होतंय. एक जस्ट असं एन्जॉयमेंट म्हणून करतो आम्ही, आणि आपल्याला त्याचा फायदा पण होईलच. असं जंगल जंगल आहे, तर जंगलातून जाऊया आपण. आलोच, आलो आलो, चला फटाफट जंगल में.
लय लांब आहे, चल लवकर बाय.
तू चल ना फटाफट.
अरे तू चल तिथं पप्पा बोलतील परत.
अरे मी फास्ट नाही धावत, मी असते असते चालते. बाबा एवढा रस्ता आहे का काय आहे असा? भारी रे, एक नंबर. काय पोहोचत का नाही?
मला काय माहित,
पोहोचतच नाही.
लवकर चल.
ग्रीनरी, वाव. चाललोय चाललोय चाललोय, पोहोचतच नाही. बघू किती लांब आहे अजून. अरे एवढा लांब कशाला घेतलंय पण? खूप वेळच चालतोय चालतोय. बघूया आता कसं काय ते, जाऊयात. पाण्याचा आवाज येतोय, वॉटरफॉल वाटतं. चलते, खाना बाटेंगे.
इथं खतरों के खिलाडी आहे.
काय खतरो के खिलाडी पाण्यातून. मी तेच बोलली, आवाज येतोय कुठून तरी पाण्याचा, वॉटरफॉल आहे काय.
वॉटरफॉल. हा फोन थांबाल. अरे कुठे गेले, गायबच झाले लोक.
मम्मीला एक तास लागेल यायला.
हा मम्मीला यायला.
हा ना,
हा बरोबर ना
मम्मी उद्या येणार आहे. मम्मीला आज नाही भेटले यायला, उद्या येईल.
उद्या येणार आहे. दोन तास तर लागतीलच बरोबर.
कार्डिओ झाला एवढा चालून चालून. मस्त आहे, पण शेत काय दिसत नाही कुठे. बाबा पण तिथं, बाबा पण चाललेत. आपले बाबा असतात. छोटी गुड्डू पप्पा पुढे गेलेत, आपण थोडा आस्ती चाललोय कारण एक वाजून गेला, वन ट्वेंटी झालेत आता, तर लंचचा टायमिंग आहे. चला. <laughs> नाही इकडे चप्पल उचल, चप्पल उचल आणि इकडे ये, इकडे ये, इकडे ये, ये
चप्पल
ये आणतो ना.
आणतील चप्पल, ये ये इकडे ये,
चप्पल
तू इकडे बाहेर ये ना, ये बाहेर, इकडे नाही, इकडे ये, इकडे इकडे
ये नंतर चप्पल घेऊ.
चप्पल
इथे इथे इथून ये, इथून या बाजूने.
ते बाबा गेलेत बघ त्या बाजूने.
इथं गावात तुटवलं तेवढं लवकर ये.
चप्पल
विदाऊट चप्पलची कशी चालशील? टोचला मग काय?
ये बाहेर, उतर तू. थांब थांब तिथं.
चप्पल ढसली त्याच्या.
कसं वाटतंय?
चप्पल ढसली
आपण इथून आलो, हे बघ, इथून आलो असतो ते परवडलं असतं आपल्याला.
म्हणून ब्लॉग नव्हते काढत मी.
हा ना, कुठून कुठून आलो आपण.
आपल्याला माहितच नाही. हे इथून आलो असतो ना आपण, इथून इथं आलो आपण, इथं आलो पण
हे पण दोघांनी पकडले.
हातात आहे बाबांच्या, इथं मोठी बांधून ठेवलेत. थोडीच हात बघू, बाटली पकडली तर बिसलरी.
मग चप्पल काढत होती ना म्हणून ते घाण झाला.
ताव शेताव.
तू टेन्शन काय घेते? फोन कोणाचा आहे? फोन माझा फोन आहे,
हाताने मस्त दाखवायचं ना.
फोन माझा आहे.
चला भात लावायला, भात काढायला.
बाबा उतरा मैदानात.
आता मी प्रो दाखवते कसं. हा पप्पा दाखवते.
अर्धा तोडा.
खेळो बघ, दाखवतो पप्पा.
असं घ्यायचं, खालच्या बाजूला बघा, थोडंसं थोडंसं असं वरती नाही झालं, तुटल मग.
कुठून जाईल? हा मी ट्राय मारते.
हे असं घ्यायचं, थोडं थोडं घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, थोडं थोडं. नंतर बाबाकडे ते बाबा ते बांधेल.
खाना पिणं चालू आहे. इथं केक खाते, इथं चॉकलेट खाते.
हिनी हिनी बघा काय खाल्ला गाईज, हे किटकॅट खाल्ला.
हा मी रा डिनर स्किप करून टाकीन ना मग.
मला काय, मला सगळं चालतो.
आणि इथे लोक सगळे करतात ते काम. आम्ही थोडा आम्ही थोडा ब्रेक घेतलाय कारण लय काम केला.
केक मस्त होता का पण?
आणि गुड्डू तर एवढा मोठा ब्रेक घेतलाय का तिथं लांब जाऊन बसले.
एवढा लांब बसलाय. रिचार्ज शोधा, सॉरी हॉटस्पॉट शोधा, वायफाय शोधा, सॉरी.
वायफाय शोधतोय.
क्रीम होती, चॉकलेट नव्हता त्याच्यात, पण सांगते तुला.
तर आता भात आम्ही थोडासाच, म्हणजे आम्हाला काही येत नाही, आम्ही थोडासा केला. आता तिथं चालू आहे काम, अजून करतात आहेत. आम्ही इथे बसलो, टाइमपास करतोय. ताई, मी, आम्ही, हाय गुड्डू आहे.
घेतला माझा तुला.
आता आपण जाऊ घरी. नक्की नाही घेतला. आता जाऊ घरी. आता इथून तर खूप लांब आहे फार्म हाऊस. तर आता जाऊन वगैरे आलो आम्ही, फ्रेश वगैरे झालो. आणि येता येता इथं बघा काय आणलंय. इथं इथं पिझ्झा आणला एवढा मोठा, समजत नाही इथं माझा डाएट चालू आहे.
मग आमचं आहे ना, तुझं थोडी आहे, आम्ही खाणार आहे.
ठीक आहे, तर जाऊ द्या. आम्ही जाऊन आले, सगळं बघितलं तुम्ही, व्हिडिओ बघितलं असाल शेतावरचा. तर आज तर ते काढणी काढायचं होतं आणि उद्या ते भात लावणार आहे, तर उद्या मम्मी वगैरे ते लोक जातीलच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.